नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6, याच वेळी कॉल करा. आज काही नवीन स्टॉकमध्ये Tractor आलेले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. Tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहेत. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत आयशर 557 या ट्रॅक्टरपासून. आपण Tractor समोर पाहू शकता, हे मॉडेल 2021चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2023चे पासिंग आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. Tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता Tractor कसा आहे तो. Tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. Tractor तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. आयशर 557 मागच्याही बाजूने पाहून घ्या Tractor कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये Tractor आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तर आयशर 557 हे मॉडेल 2021चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2023चे पासिंग आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,70,000 रुपये. किंमत आहे 5,70,000 रुपये. आपण पुढे Tractor पाहू शकता, New Holland 3600-2 TX. हे मॉडेल 2021चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2022चे पासिंग आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor येतो हा. अतिशय गुड कंडिशनमध्ये Tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे.
Tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. New Holland 3600-2 TX. याही बाजूने पाहून घ्या Tractor कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. आतील साईडही पाहून घ्या Tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर New Holland 3600-2 TX हे मॉडेल 2021चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2022चे पासिंग आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 6/16चे आहेत, मागील टायर 14/9/28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,70,000 रुपये. किंमत आहे 7,70,000 रुपये. आपण पुढील Tractor पाहू शकता महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2016चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7/50/16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. Tractor आतील साईडही पाहून घ्या कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28 आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. Tractor तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra -1 555 DI. मागच्याही बाजूने पाहून घ्या Tractor कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Mahindra Arjun ultra -1 555 DI हे मॉडेल 2016चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 7/50/16चा आहे, मागील टायर 14/9/28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 5,80,000 रुपये. किंमत आहे 5,80,000 रुपये. आपण पुढील Tractor पाहू शकता Swaraj 744 XT. हे मॉडेल 2023चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2024चे पासिंग आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7/50/16चा आहे.
Tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता Tractor कसा आहे तो. एकदम शोरूम पीस असा हा Tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तसंच Tractor तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Swaraj 744 XT अतिशय गुड कंडिशनमध्ये Tractor आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील साईडही पाहू शकता Tractor कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये Tractor आहे. Swaraj 744 XT. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Swaraj 744 XT हे मॉडेल 2023चे मॅन्युफॅक्चरिंग आहे व 2024चे पासिंग आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये Tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16 आहेत. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7 लाख रुपये. किंमत आहे 7 लाख रुपये. आपण पुढील Tractor पाहू शकता हिंदुस्तान 60. हे मॉडेल 2023चे आहे. ह्या ट्रॅक्टरची HP पेपरवर 50 HP आहे व असताना Tractor 57 HPचा आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा Tractor घेणाऱ्या पार्टीच्या नाव डायरेक्ट पासिंग केला जाईल. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर 7 50 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये Tractor आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईड पाहू शकता Tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. Tractor तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. हिंदुस्तान 60 हे मॉडेल 2023चे आहे. घेणाऱ्याच्या पार्टीच्या नाव डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. Tractor मागच्याही बाजूने पाहून घ्या कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. Tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. हिंदुस्तान 60. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर हिंदुस्तान 60 हे मॉडेल 2023चे आहे. पेपरवर 50 HP आहे. असताना Tractor 57 HPचा आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहेत. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाच मजबूत असं वेट आहे. हा Tractor घेणाऱ्या पार्टीच्या नावावर डायरेक्ट पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,25,000 रुपये. किंमत आहे 7,25,000 रुपये. आता आपण जेवढे Tractor पाहिले हे सर्व Tractor प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.